बाळापूर उपनगर नागरिकावर चाकूने हल्ला, आरोपींना तात्काळ अटक करा. पारोळा चौफुली ते फागणे बंदोबस्त वाढवा, चौफुलीवर चौकी उभारा, ग्रामस्थांचे पोलीस प्रशासनास निवेदन. धुळे तालुक्यातील महानगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या बाळापूर उपनगर येथील श्री कैलास मराठे वय बेचाळीस, व्यवसाय ट्रक ड्रायव्हर यांच्यावर एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास धुळे पारोळा चौफुली या ठिकाणी दोन लुटमारांनी चाकूने हल्ला करीत गंभीर दुखापत केली. या हल्ल्यात कैलास एकनाथ मराठे यांना उपचारार्थ भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले, तर त्यांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर उशिरापर्यंत शस्त्रक्रिया चालू असून कैलास मराठे हे कामावरून घरी जात असताना दोन लुटारूंनी त्यांना पारोळा चौफुली या ठिकाणी अडवले आणि त्यांच्याकडून पैशांची मागणी केली. त्यांच्यावर चाकूने हल्ला केला. येथील उपस्थित नागरिकांनी आरोपींना पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु एकाला पकडण्यात यश आले तर दुसरा फरार झाला. त्यामुळे धुळे पारोळा चौफुली येथे राष्ट्रीय महामार्गाचा संगम होत असतो, त्यामुळे सदर या ठिकाणी पोलीस चौकी उभारण्यात यावी, त्याचबरोबर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात यावा. या महामार्ग क्रमांक सहा लगत बाळापूर उपनगर, फागणे, काळखेडे, वणी, मडाणे, नवलनगर, आजंग, आंबोडे, मुकटी, बिरडाई, चिंचखेडे इत्यादी गावांचे नागरिक ये जा करीत असतात, प्रवास करीत असतात. येथील व्यापारी, दुग्ध व्यावसायिक, शेतकरी, ड्रायव्हर, कामगार, सेंटरिंग मजूर, सेंटरिंग ठेकेदार, बँक कर्मचारी, अनेक फायनान्स कंपनी कर्मचारी, शासकीय महाविद्यालयीन विद्यार्थी, रात्री अपरात्री बाहेरगावाहून उतरणारे प्रवासी, बचत गट वसुली कर्मचारी यांचा या ठिकाणी वर्दळ असते. नियमित ये जा करीत असतात, प्रवास करत असतात. त्यामुळे रस्त्यावर पोलीस गस्त वाढवण्यात यावी. त्याचबरोबर पारोळा चौफुली या ठिकाणी पोलीस चौकी उभारून पोलीस बंदोबस्त कायमस्वरूपी लावावा अशी मागणीचे निवेदन आज उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन देण्यात आले व मागणी करण्यात आली. तर या संदर्भात या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते राहुल पाटील, माजी सरपंच फागणे विलास चौधरी, माजी नगरसेवक संजय पाटील आदी सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.
त्या याच्या दो- तीन दिवसापूर्वी हे कैलास एकनाथ मराठे हे ड्रायव्हर होते, यांच्यावर आठ वाजेला जे प्राणघातक हल्ला झाला, तिथं एक अ, दोन मुलं होते, ते मोमेडन होते. त्या मोमेडनांनी त्यांना चाकू मारला. त्याच्यानंतर काही लोक तिथं आले, त्यांनी त्याला पकडलं. एक एक सकू एक बाहेर पडून गेला. त्याच्यानंतर आम्ही सर्वजण तिथं गेलो. हा खाली रक्तबंबाळ म्हणून पडलेला होता. परत गाडी आली, उचलण्यात आलं. पण एक बरं झालं की गावातले लोक होते आणि गावाचा मनुष्य होता. हा जर खेड्यापाड्याचा राहिला असता तर आज तो त्या त्यांची जीवितहानी झाली असती. त्याच्यामुळं जो ज्याने मारलेलं आहे त्याच्यावर गंभीरपणे गुन्हा दाखल करण्यात यावा आणि जर त्याला त्याला कधी सोडण्यात आलं तर पूर्ण गावकरी मिळून सनी आम्ही त्याच्यावरती परत गंभीरपणे दु गुन्हा दाखल करा करता कारणीभूत राहू आणि असं न घ- घडायला पाहिजे. त्याच्यामुळं तुम्ही एक पोलीस प्रशासन तिथं द्या, पोलीस गाडी फिरवा आणि गावकऱ्यांना बी ती सांगायचं एवढंच आहे की बुवा तिथं एक दोन जण न येता सर्वजण पाच पाच दहा दहा करून सनी तेवढी तेवढी चौफुली आपण पास करावी, कारण काय अशा घटना होत राहतील, त्याच्यामुळे ना आपल्याला बी आपली काळजी घ्यावी लागेल.
आज पोलीस अधीक्षक साहेबांना आम्ही गेल्या दोन दिवसापूर्वी झालेल्या पारोळा चौफुलीवर जो लुटमारीच्या प्रकारामध्ये जीवितहानीचा प्रयत्न झाला होता, त्या संदर्भामध्ये आज आम्ही साहेबांना निवेदन द्यायला आलेलो होतो. एस पी साहेब नव्हते, पण मग आज त्यांनी सांगितलं की बा तुम्ही डी वाय एस पींना निवेदन द्या आणि त्याद्वारे लवकरात लवकर आम्ही त्याच्यावर कारवाई करू. सगळ्यात महत्त्वाची मागणी आमची अशी होती की संध्याकाळच्या वेळेस आता हायवे बायपास तिकडचा चालू झाल्यामुळे तिथं चौफुली जी पारोळा चौफुली ती निर्मनुष्य होऊन जाते आणि मग तिथं रात्रीच्या वेळेस कोणी नसतं. मग त्यासाठी आम्ही गस्तीला आणि एक परमनंट पोलीस कॉन्स्टेबल तिथे म्हणजे संध्याकाळी सात वाजेपासून तर रात्री जवळपास बारा एक वाजेपर्यंत जोपर्यंत लोकांचा जास्त करून येण्या जाण्याचा वावर असतो अशा कालखंडामध्ये त्यांनी आता आम्हाला ॲग्री केलेलं आहे आणि आजपासूनच तिथं एक पोलीस कॉन्स्टेबल चोवीस आपलं कायमस्वरूपी तिथं संध्याकाळच्या ड्युटीला कायम राहील तिथे आणि यापुढे अशी घटना होणार नाही याची त्यांनी दक्षता घेण्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे. आणि आज संपूर्ण बाळापूर, फागणं, पंचक्रोशीतले सगळे लोकांनी मिळून आज साहेबांना निवेदन दिलेलं आहे. लवकरच त्याच्यावर कारवाई सुरू होईल. धन्यवाद.
बाळापूर फागणे गावातील ग्रामस्थ दोन दिवसापूर्वी घडलेली घटनेबद्दल आपल्या पारोळा चौफुलीला उड्डाणपुलाखाली कैलास मराठे म्हणून इसमाला दोन गुंडांनी गुंड चोरांनी घेरून त्यांना जबरदस्त मारहाण केली. ते आजसुद्धा मृत्यूशी झुंज देत आहे. ते बायपास चालू झाल्यामुळे आपला जो हायवे बा पारोळा चौफुली तिथं ट्रॅफिक जवळजवळ सत्तर टक्के ऐंशी टक्के कमी होऊन गेलेली. आठ साडेआठला तिथं शुकशुकाट राहतो. त्या शुकशुकाटचा फायदा घेऊन चोरांनी प्रत्येक याच्या पहिले सुद्धा घटना झालेल्या आहेत, पण लोक कंप्लेंट द्यायला घाबरतात. कोण रिकामे झंझट झंझट करतो बुवा, विद्यार्थ्यांवर बितलेली, कॉन्ट्रॅक्टरवर बितलेली, शेतकऱ्यांवर बितलेली, असे परत घटना घडलेल्या आहेत. त्यांची काही अंश प्रमाणामध्ये आझादनगर पोलीस स्टेशनला नोंदसुद्धा आहे.
तर आज आम्ही पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब यांच्याकडे निवेदन द्यायला अस- आलेलो असताना परंतु ते काही कामानिमित्त बाहेर गेले. त्यांनी सांगितले की उप उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे तुम्ही निवेदन देऊन द्या. आज आम्ही इथं साहेबांकडे आलो. साहेबांना आमची समस्या सांगितली बाळापूर फागणे ग्रामस्थांनी की आम्हाला तिथं फिक्स पॉईंट संध्याकाळी सात ते बारापर्यंत पोलीस कॉन्स्टेबल ठेवा आणि गस्त पण वाढवून द्या. तर त्यांनी मान्य केलेले आहे. तर ते आजपासूनच त्याची सुरुवात करणार आहे. मी अधीक्षक साहेब, उपाधीक्षक साहेब यांचे धन्यवाद मानतो आणि आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन तात्काळ कार्यवाही केलेली आहे.